भगवान भोलेनाथ बाबांच्या प्रिय भक्तांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. भक्तो, श्रावण महिना सुरू आहे. अशामध्ये प्रत्येकजण कोणी श्री शिवशंकर महादेवांना प्रसन्न करू इच्छितो. प्रत्येक एकाची हीच इच्छा असते की तो महादेवांना खुश करून आपल्या सर्व इच्छांना आणि मनोकामनांना पूर्ण करेल. भक्तो, जर महादेवांची कृपा होईल तर साक्षात काळही तुमचे काहीच बिघडू शकणार नाही, कारण की काळांचेही काळ आहेत हे महाकाल. त्यामुळे जर तुम्ही महादेवांची कृपा प्राप्त करू इच्छित आहे तर पूर्ण दृढ विश्वासाने शुद्ध अंतःकरणापासून कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव श्री महाकाल महाराज की जय टाईप करण्यास मात्र विसरू नका. भक्तो, श्रावण महिना हा कोणी साधारण महिना असत नाही. हा महिना साक्षात एक अशा प्रेम व खुशीचे प्रसन्न वातावरण घेऊन येतो ज्याचे महादेवांचे भक्त फारच उत्सुकतेने वाट पाहत असतात. श्रावणाचा महिना एवढा पवित्र असतो की ज्याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. श्रावणामध्ये प्रकृती आपापसात आनंदाने बोलत असते आणि वातावरण सुगंधित होऊन जाते. हरियालीची उत्पत्ती होते आणि नवनवीन बीजे उगवून येतात. पाऊस वगैरे पडतो आणि या ऋतूमध्ये निसर्ग प्रकृती साक्षात महादेवांचे स्वागत करते, महादेवांशी बोलू लागते. श्रावणामध्ये घरातील सर्व लोकांनी सकाळी लवकर उठले पाहिजे आणि जेवढे लवकर होईल तेवढे पहिली आंघोळ अवश्यच करा. परिवारामध्ये सर्वांनी स्नान केले पाहिजे. जर कोणी आजारी आहे तर त्या व्यक्तीवर गंगाजलाचे अथवा गोमूत्राचे काही थेंब शिंपडावे. श्रावणामध्ये कोणत्याही गरीब पीडित व्यक्तीचा अपमान करू नये. तुम्हाला काय माहीत की त्या गरीबाच्या रूपात स्वयंसे महादेव असतील, कारण की महादेव शिवशंकर श्रावणामध्ये आपल्या भक्तांची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्या समोर कोणत्या ना कोणत्या रूपात अवश्यच येतात. श्रावणात उशिरापर्यंत झोपून राहणाऱ्या महिलेचा पती बर्बाद होऊन जातो आणि त्याचा मृत्यू जवळील भविष्यात खूपच लवकर होऊन जातो. त्यामुळे पतीच्या उठण्या अगोदरच श्रावणात प्रत्येक स्त्रीला लवकर उठले पाहिजे आणि महादेव शिवशंकरांची पूजा केली पाहिजे. सोमवारचे व्रत तुम्हाला अवश्यच केले पाहिजे. असे केल्याने धनलक्ष्मीचा वास होतो. श्रावणामध्ये पती पत्नीने सहवास करता कामा नये. जर तुम्ही व्रत ठेवले असेल अथवा तुमच्या पत्नीने व्रत ठेवले असेल तर तुम्ही थोडं अंतर ठेवूनच राहा, कारण की या दरम्यान असा व्यक्ती श्री महादेव शिवशंकरांच्या शरणामध्ये असतो. तसे तर श्रावणामध्ये लसूण कांदा खाऊ नये आणि जर तुमचे व्रत असेल तर त्या दिवशी पूर्ण परिवारास जेवणात लसूण व कांदा वापरण्यापासून वंचित ठेवावे. अर्थात लसूण कांदा वापरून सोमवारी उपवासाचे जेवण करूच नये. श्रावणात घरामध्ये साफसफाई असली पाहिजे. कुठे घाण कचरा साठलेली असता कामा नये, याने प्रकृती तुमच्यावर नाराज होते. श्रावणाच्या महिन्यात कोणत्याही व्यक्तीला शिवीगाळ देता कामा नये, चाडी वगैरे करू नये, पत्नीला अपशब्द बोलू नये आणि नाही कधी पतीलाही अपशब्दांचा वापर करू नये. याने महादेव तुम्हाला श्राप देतात. श्रावणात अंगावर तेल लावू नये, आई वडिलांचा अपमान करू नये, त्यांचा सन्मान करावा, कारण की पार्वतीला माता आणि महादेवांना पिता समान मानले जाते. त्यामुळे आई वडिलांमध्ये या दोघांचा वास असतो. त्यांचा आदर केल्याने महादेव आणि पार्वती माता तुमच्यावर प्रसन्न होतात. श्रावणात देवी देवतांशी जोडलेली कोणतीही वस्तू कोणास कधी भेट स्वरूपात देऊ नका, नाहीतर महादेव तुमच्या घरातून कायमचे निघून जातील. आता जाणून घेऊयात की श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये शिवलिंगावर कोणकोणत्या वस्तू कधीच अर्पण करता कामा नये, ज्याने की तुम्हाला कोणते पाप लागू नये. शिवपुराणाच्या अनुसार शिवभक्तांनी कधीही महादेव शिवशंकरांना Tulsi, हळद आणि कुंकवासहित या 6 वस्तू पिंडीवर वाहू नयेत. पौराणिक कथेच्या अनुसार केतकीच्या फुलाने ब्रह्माजींच्या खोटे बोलण्यास साथ दिली होती, ज्यावर नाराज होऊन महादेवांनी केतकीच्या फुलास श्राप दिला, त्यामुळे केतकीचे फूल शिवलिंगावर वाहले जात नाही आणि तेथेच नारळाचे पाणीही कधी शिवलिंगावर अर्पण करता कामा नये. शंखातूनही पाणी कधी अर्पण करता कामा नये. शास्त्रांच्या अनुसार सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत पिंडीवर पाणी अर्पण करण्यास अत्यंत लाभकारी सांगण्यात आलेले आहे. कधीही संध्याकाळच्या वेळी शिवलिंगावर जल अर्पण करू नये. शास्त्रांच्या अनुसार शिवलिंगावर काळी मिरी अर्पण केल्याने रोगांचा नाश होतो, त्याचसोबत सुख समृद्धीची प्राप्ती होते. घरामध्ये कधीही अंगठ्यापेक्षा मोठ्या आकाराचे शिवलिंग ठेवता कामा नये आणि शिवलिंगावर दिवसातून किमान 2 वेळा तरी जलधारा अवश्यच केली पाहिजे. महादेवांना तुकडा तांदूळ म्हणजेच अक्षता कधीच अर्पण करू नये, त्याने ते क्रोधित होतात. श्रावणात खंडित बेलपत्र म्हणजेच फाटलेले बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करू नये. बेलपत्रांची संख्या 3 असली पाहिजे, परंतु तुम्ही 6 महिन्यापर्यंतचे जुने बेलपत्रही वाहू शकता, परंतु ते साबूत असावे. शास्त्रानुसार 6 महिन्यांपर्यंत बेलपत्रास पवित्र मानले जाते. महादेवांना अर्पण करण्याचे दूध शुद्ध असले पाहिजे, त्यात पाणी मिसळलेले असता कामा नये. शास्त्रांच्या अनुसार पितळेच्या तांब्यातून दूध अर्पण करण्यास सर्वात उत्तम मानले जाते. धार्मिक कर्मकांडांमध्ये पितळेचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. स्टील आणि प्लास्टिकच्या भांड्यांचा प्रयोग करता कामा नये. शिवलिंगावर जल अर्पण करतेवेळी ते जल तुमच्या पायांजवळ वाहत येता कामा नये, यास ओलांडूनही जाता कामा नये. त्यास आपण शिवहरी जलहारदारी बोलतो. श्रावणामध्ये हे पाणी आपल्या घरातीलच घेऊन जावे. मंदिरातील पाणी घेऊन तेच पाणी मंदिरात अर्पण करू नये, याने तुमचे भाग्य खराब होऊ शकते. भक्तो, श्रावणात ही एक वस्तू खाल्ल्याने दुनियेतील कोणतीच ताकद तुम्हाला धनी होण्यापासून रोखू शकणार नाही. जर तुम्ही श्रावणात ही वस्तू खाता तर तुम्हाला धनवान बनण्यास वेळ लागणार नाही, परंतु शुद्ध अंतःकरणापासून खायचे आहे. या तर मग जाणून घेऊयात. श्रावणामध्ये शिवलिंगावर चढवलेल्या प्रसादाच्या रूपात धोत्रास अवश्य खाल्ले पाहिजे. यास तुम्ही जास्त खायचे नाही, बस आपल्या मुखात नखा एवढा तुकडा ठेवून खायचे आहे. तुम्हीच पाहाल की हा धोत्रा प्रसादाच्या रूपात चाकताच तुमच्या आतमध्ये सकारात्मकतेचा संचार होईल आणि तुम्हाला धनवान बनण्याचे मार्ग बनवून योग जुळून येतील. दुसरे आहे, एक बेलपत्रही अवश्य खा. भक्तो, जर तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कसली समस्या सुरू आहे, पैशांची कमी आहे, नोकरी लागत नाही, रोग आजारांनी पीडित आहात किंवा मग मुलींचे लग्न जुळून येत नाही, अशी कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर भक्तो तुम्ही बऱ्याच वेळा ऐकले असेल की शिवलिंगी पिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने नेमके काय होते. तर पहा भक्तो, जेव्हा तुम्ही वास्तवात बेलपत्रास शिवलिंगी पिंडीवर अर्पण करता तेव्हा ते बेलपत्र कोणी साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते साक्षात श्री शिवशंकर महादेवांचा प्रसादरूपी बनून जाते. आपणास सांगू इच्छितोय की आपल्या धर्मशास्त्रात हे सांगितले गेलेले आहे की शिवलिंगी पिंडीवर अर्पण केले गेलेल्या बेलपत्रास 6 महिन्यांपर्यंत शेळे मानले जात नाही.
तर हो बघतो, बेलपत्रास शिवलिंग पिंडीवर अर्पण केल्यानंतर त्यास पुन्हा स्वच्छ धुवून शिवलिंगी पिंडीवर पुन्हा 6 महिन्यापर्यंत चढवले जाऊ शकते असे विधान आहे. तर भक्तो, बेलपत्रास श्री शिवशंकर महादेवांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा आहे आणि या कथेच्या अनुसार जेव्हा समुद्र मंथन सुरू होते त्याचवेळी मंथनादरम्यान अमृतासोबत अजून काही वस्तूंची निर्मिती झाली होती. त्यापैकीच एका विषाचीही निर्मिती झाली होती आणि हे विष पूर्ण सृष्टीत चारही दिशांत पसरू लागले होते आणि त्यामुळे या पूर्ण जीवसृष्टीला वाचविण्यासाठी श्री शिवशंकर महादेवांनी या विषाला आपल्या कंठामध्ये धारण केले होते. त्यामुळे श्री महादेवांना तेव्हापासून श्री निळकंठेश्वरही बोलले जाऊ लागले. परंतु भक्तो, पुढे या विषाच्या प्रभावामुळे श्री शिवशंकर महादेवांच्या पूर्ण शरीराचे तापमान वाढू लागले, त्यांचा संताप होऊ लागला. त्याच्या परिणामस्वरूप त्यांच्या आजूबाजूचे वातावरण त्या उष्णतेमुळे जळू लागले. उपस्थित महान देवी देवतांनी प्राचीन वेद ऋषी मुनींकडून सल्ला घेतला की श्री शिवशंकर महादेवांना या विषाच्या प्रभावापासून कसे वाचवता येईल. तर भक्तो, त्यावेळी जे प्राचीन वेद सल्लागार होते त्यांनी असा सल्ला दिला की तुम्ही श्री महादेव भोलेनाथांना बेलपत्राचे सेवन करावे आणि श्री भोलेनाथांना तेथील उपस्थित देवी देवतांनी तत्काळ बेलपत्र भरविले आणि जलाने स्नान घातले. त्यानंतर श्री शिवशंकर महादेवांच्या शरीरामध्ये उत्पन्न झालेली जी गरमी होती ती हळूहळू शांत होऊ लागली आणि तेव्हापासूनच श्री शिवशंकर महादेवांना बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा मानली गेलेली आहे की शिवलिंगी पिंडीवर जर तुम्ही दररोज फक्त एक बेलपत्र अर्पण कराल तर तुमच्या सर्व समस्या मिटून जातील. श्री भोलेनाथांच्या भक्तांना कधीही पैशांची कोणती कमी पडत नाही. जे लोक पिंडीवर अर्पण करून आणलेल्या बेलपत्रास आपल्या तिजोरीत ठेवतात त्यांच्या तिजोरीत बरकत येते, पैशांची समस्या संपून जाते. बेलवृक्षाच्या सर्व पानांमध्ये जागृत शक्ती असल्याचे मानले जाते. अर्थात आपल्या सर्व देवी देवतांची जी शक्ती असते ती या बेलपत्रात समाविष्ट असते. जेव्हा बेलपत्रास श्री महादेवांच्या शिवलिंगी पिंडीवर अर्पण केले जाते तर ते बेलपत्र एक साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते श्री महादेवांचा आशीर्वाद रूपी प्रसाद बनून जाते, जे की असाध्य पीडांना मिटवण्यासाठी, तुमच्या रोग व आजारांना संपविण्यासाठी तसेच जीवनामध्ये सुरू असलेल्या सर्व समस्यांना संपवण्यामध्ये सामर्थ्यवान आहे. कारण की बेलपत्रास प्रसाद स्वरूपात मानले जाते, त्यामुळे ते तुमच्यासाठी अमृताच्या समान बनून जाते. शिवशंकरावर अर्पण केले गेलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरातून सर्व प्रकारचे रोग, दोष, आजार मिटून जातात. अर्थात तुमच्या शरीरात जे काही अदृश्य रोग असतात आणि जर तुम्ही नियमितपणे बेलपत्रास खाता तर तुमचे भयंकर रोगांपासून संरक्षण होते. वात दोष, कफ दोष, पित्त दोष हे 3 प्रकारचे महत्त्वाचे दोष सांगितले गेलेले आहेत आणि याच तिन्ही प्रकारच्या दोषांच्या कारणामुळे तुमच्या शरीरामध्ये भयंकर दोष उत्पन्न होतात. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रोगमुक्त राहू इच्छिता तर तुम्हाला या बेलपत्राचे नित्य रूपात सेवन केले पाहिजे. मी इथे हे सांगू इच्छितोय की कमीत कमी नित्यपणे, जास्त नव्हे पण महिन्यातून कमीत कमी 10 ते 15 वेळा जर तुम्ही श्री महादेवांच्या पिंडीवरील अर्पण केले गेलेले बेलपत्राचा प्रसाद ग्रहण कराल तर जे तामसिक गुण असतात ते पूर्णतः तुमच्या शरीरातून समाप्त होऊन जातील. तुम्ही कधीही मांस, मटण, मच्छी, अंडे, दारू, नशिली अन्य पदार्थ अशा प्रकारच्या गोष्टींचे सेवन केलेले आहे आणि तुम्हाला आता असे वाटत राहिले आहे की तुम्ही पाप करून बसलात आणि तुम्ही या पापातून मुक्ती मिळवू इच्छित आहे, तर तुम्हाला नित्यपणे या बेलपत्राचे सेवन करणे अत्यंत आवश्यक आहे. याच्या सेवनाने तुमचे शरीर शुद्ध होते. तुम्ही तुमच्या अशुद्ध शरीरास पूर्ण रूपात स्वस्थ बनविण्यासाठी, शरीराच्या शुद्धीकरणासाठी पूर्णपणे संपन्न असल्याचे प्राप्त करता. त्यामुळे तुम्हाला स्वयंभू शिवशंकर महादेवांच्या आशीर्वादाने या प्रसादरूपी बेलपत्रास ग्रहण करणे अत्यंत आवश्यक आहे. तर आजपासूनच सुरुवात करा. रोज 2 बेलपत्र खा, एक सकाळी अंशीपोटी आणि एक रात्री झोपी जाण्यापूर्वी. तसेच भक्तो, बेलपत्र खाल्ल्याने तुमचे भाग्य बदलू लागेल. झोपी राहिलेले नशीबही जागून उठेल. तुमचे भाग्य बलवान होईल. भक्तो, तुमचे कसले दुर्भाग्य असो, जसेच तुम्ही बेलपत्रास खाण्यास सुरुवात करा, तुमचे ते दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलून जाते. तुमची किस्मत तुमच्या अनुरूप चालून तुमच्यासाठी प्रभावशाली कार्य करू लागते. आपणास हेही महत्त्वाचे सांगण्यात जातोय की बेलपत्रास नियमितपणे 1 महिन्यांपर्यंत खात राहिल्याने तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती होते. तुमच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. तुमच्या काही अशा इच्छा असतात जसे की मला कुठून तरी धनाची प्राप्ती व्हावी, माझ्याकडे पैसा यावा. तुम्ही इच्छिता की तुम्ही भरपूर पैसा कमवावा, जसे की तुम्ही खूपच मेहनत करत असाल, पण पाहिजे तसे तेवढे dhan मात्र काय तुम्हाला मिळू शकत नाही जेवढे की तुम्ही त्याच्या पात्र आहात, किंवा मग तुमच्या समोरील व्यक्ती तेवढे अगदी सहज कमवून जातो, कोणती जास्त मेहनत न करता. तर हे सर्व काही भाग्याचे खेळ असतात. कारण की बघतो, मेहनत तर सर्वच जण करतात, पण काही नशीब नावाचाही खेळ असतो. आपले भाग्य हा एक महत्त्वाचा भाग असतो आणि हे भाग्य त्याच लोकांची साथ देते जे लोक आपल्या इष्टदेवतेला भजतात, श्री महादेवांची नित्यपणे सेवा करतात, पूजापाठ करतात. तुम्ही या बेलपत्राचे सेवन करण्यास सुरुवात करा. तुमचे मन जे आहे ते नेहमी शांत राहील. कोणत्याही प्रकारची काही समस्या येणार नाही आणि पाहिजे ते सुख तुमच्या पदरात पडू लागेल. आता शेवटचे पण अत्यंत महत्त्वाचे सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही या बेलपत्रास नित्यपणे खाता तर याने तुम्हाला सिद्धीची प्राप्ती होते. अर्थात तुम्ही हे जाणू शकता की भूत, वर्तमान आणि भविष्यात काय घडणार आहे. येणाऱ्या वेळेला तुम्ही आधीच ओळखून जाता. म्हणजेच पुढे तुमच्यासोबत घडणाऱ्या घटनांच्या विषयी तुम्हाला कुठून ना कुठून तरी कोणत्याही स्वरूपात तुम्हाला जागृत अनुभवांची, सुगावांची प्राप्ती होते. कारण की श्री महादेव शिवशंकरांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला अशा अदृश्य रूपातील सिद्धींची प्राप्ती व अनुभवांची प्राप्ती होऊ लागते, ज्यातून तुम्ही तारून जाता, सावध होता आणि सुंदर आयुष्य जगू लागता. भक्तो, आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न नक्कीच उद्भवत असेल की शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्याने काय फायदा होतो. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो जो व्यक्ती शिवलिंगावर श्रावण महिन्यातील सोमवारी नियमितपणे जल अर्पण करतो त्यास कित्येक प्रकारची सुख आणि फळांची प्राप्ती होते. जसे शिवलिंगावर जल अर्पण केल्याने व्यक्ती शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाजूंनी पापमुक्त होऊन जातो. जर कोणी कुमार मुलगा शिवलिंगावर जल अर्पण करतो तर त्यास खूपच सुंदर वधू मिळते. जर कोणत्या प्रकारच्या समस्येने तुम्ही हैराण आहात आणि तुम्ही शुद्ध अंतःकरणापासून शिवलिंगावर जल अर्पण करून प्रार्थना करता तर निश्चित रूपात तुम्हाला त्या समस्येतून सुटका मिळेल. जर कोणी महिला संतान प्राप्तीसाठी शिवलिंगावर जल अर्पण करते तर तिला फारच लवकर पुत्र रत्नाची प्राप्ती होते. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने शीतलताही प्राप्त होते आणि शिवलिंगावर चांदीच्या पात्रातून जल अर्पण केल्याने महादेव खूपच अधिक प्रसन्न होतात. एका गोष्टीचे जरा खूपच ध्यान ठेवा बघतो. जर तुम्ही तुमच्या जीवनकाळात खूपच अधिक हैराण आहात, चारही बाजूंनी पूर्णतः तुटून गेलेले आहात, समस्यांनी तुम्हाला घेरलेले आहे, ताणतणावाने तुम्ही परेशान होत जात आहात, तर या माहितीला आज शेवटपर्यंत अवश्य पाहत राहा. बघतो, तुम्ही जे महादेव शिवशंकरांना जल अर्पण करता तर त्यानंतर ते जल कोणी सामान्य जल राहत नाही, तर ते अमृतासमान पवित्र जल बनून जाते. भक्तो, तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की शिवलिंगाच्या आजूबाजूस चारही बाजूंनी सर्व देवी देवता अदृश्य रूपात अस्तित्वात राहत असतात, जेणे की तुम्ही जे जल अर्पण करत आहात त्या जलास ते देवी देवता धारण करू शकतील. तर भक्तो, या माहितीच्या माध्यमातून आपणास या गोष्टीचे ज्ञान प्राप्त होते की या जलाची किती अधिक महत्त्वपूर्णता आहे, हे किती अधिक पवित्र जल आहे, ज्याच्या प्राप्तीसाठी अदृश्य रूपात देवी देवता शिवलिंगाच्या आजूबाजूस अस्तित्वात असतात. तर भक्तो, तुम्ही या गोष्टीला कायम ध्यानात ठेवा की शिवलिंगावर अर्पण केलेले जल कधीही सामान्य जल राहत नाही, तर ते अमृतासमान पवित्र जल बनते, जे की तुमच्या कित्येक प्रकारच्या कष्टांना, समस्यांच्या बाधांना समाप्त करू शकते, नष्ट करू शकते. तर भक्तो, मानून चला की तुम्हाला कोणाची तरी खूपच वाईट नजर लागली आहे, तुम्ही खूपच अडचणीत आहात. माना की तुम्हाला स्वास्थ्यासंबंधित खूपच त्रास आहे, आजारी आहात, तर तुम्हाला फक्त करायचे काय आहे की पाठोपाठ 3 सोमवारपर्यंत कोणत्याही शिवालयामध्ये जायचे आहे, तेथे शिवलिंगावर जल अर्पण करायचे आहे. आणि जेव्हा शिवलिंगावर जल अर्पण करताना त्या पिंडीवरून जलाची जी धार वाहते त्यास शिवहरी बोलले जाते. तर या शिवहरी धारेमधून काही जल तुम्ही घेऊन आपल्या घरी आणायचे आहे आणि नंतर ज्या पण व्यक्तीला कुणाची खूपच वाईट नजरदोष दृष्ट लागली आहे, ज्या पण व्यक्तीची तब्येत बरी नाही, तर त्या व्यक्तीला बरोबर 3 चमचे हे शिवहरी जलाचे सेवन करवायचे आहे आणि असे वारंवार 3 सोमवारपर्यंत तुम्हाला करायचे आहे. भक्तो, विश्वास ठेवा, असे केल्याने ज्या पण व्यक्तीला वाईट नजर लागली असेल, ग्रहदोष लागले असतील, कोणत्या काळी जादू टोण्याच्या बंधनाने जखडलेले असेल, तर ते सर्व काही कायमस्वरूपी नष्ट होऊन जाईल. कारण की एक पुराणांमध्ये विधान आहे की कोणत्याही व्यक्तीला एकदा का जर श्री महादेव शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो तर अशा व्यक्तीचे साक्षात काळही काहीच बिघडवू शकणार नाही.
आता दुसरे, मानून चला की तुमचे दुर्भाग्य तुमच्या मागे लागले आहे. तुम्ही जे पण कार्य करता त्यामध्ये बाधा येतात, अडचणी निर्माण होत राहतात आणि तुम्ही याने हैराण होऊन वैतागून गेलेले आहात. तसेच मानून चला की तुम्ही नोकरीसाठी तयारी करीत होता, कोणत्या इंटरव्ह्यूसाठी जात आहात, बिझनेसच्या मीटिंगसाठी जात आहात, जे की खूपच इम्पॉर्टंट आहे. तर अशा वेळी तुम्ही काय केले पाहिजे? तर बघतो, तुम्ही शिवमंदिरातून थोडेसे जल घेऊन यायचे आहे आणि यास आपल्या पूजाघर मंदिरामध्ये व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे. पुढे तुम्ही कोणत्याही शुभ कार्याच्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहात, नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जात आहात, मीटिंगसाठी जात आहात, तर त्या जलातील 2-3 थेंब आपल्या मुखात प्राशन करूनच घरातून बाहेर पडा. विश्वास ठेवा, असे केल्याने येथे तुम्हाला निश्चित रूपात साक्षात श्री महादेवांचा तो आशीर्वाद मिळेल, ज्यानंतर कित्येक प्रकारच्या समस्यांच्या बाधा, अडचणींच्या परेशानी तुमचे काहीच बिघडू शकणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवश्य यश व कीर्तीला प्राप्त करा. आपल्या पूर्ण घरात कानाकोपऱ्यात शिंपडून घ्यायचे आहे. असे 3 सोमवारपर्यंत केल्यानंतर तुमच्या घराची जी पण बरकत ठप्प होती ती बरकत वाढण्यास सुरुवात होईल. घरात ज्या पण समस्या उत्पन्न होत होत्या, नकारात्मक ऊर्जांनी तुमचे घर भरले होते, ते हे सर्व काही मुळासकट नष्ट होऊन जाईल आणि तुमचे घर सकारात्मक ऊर्जांनी भरून जाईल. जर तुम्ही श्री महादेव शिवशंकरांच्या शिवालयातून जल घेऊन येत आणि यास 3 चमचे अथवा 3 वेळा 3 घोट पिता तर तुम्हाला कायिक, वाचिक आणि मानसिक या तिन्ही प्रकारच्या रोगांपासून तुम्ही लोक वाचून राहा. भक्तो लक्षात असू द्या, कायिक, वाचिक आणि मानसिक हे 3 प्रकारचे असे रोग असतात जे कोणत्याही व्यक्तीला तोडून ठेवतात. त्यामुळे शिवालयातून आणलेल्या जलास जर तुम्ही 3 वेळा पिता तर विश्वास ठेवा आणि मानून चला, तुम्ही या तिन्ही प्रकारच्या रोगांपासून शाश्वत रूपात अवश्य वाचून राहाल. महादेवांच्या शक्तीपुढे यांची काहीच पिसात राहणार नाही. आशा करतो तुम्हाला ही माहिती खूपच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.